आणि एक महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून ही महत्त्वाची बातमी आहे. प्रवक्ते पदावरून आता रुपाली ठोंबरे यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. हेमलता पाटील, प्रतिभा शिंदे यांची प्रवक्ते म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर अजित पवार गटातून अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अखेर प्रवक्ते पदावरून रुपाली ठोंबरे यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. राहुल कुलकर्णी या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राहुल सर, रुपाली ठोंबरे पाटलांना चाकणकरांविरोधातील त्यांची भूमिका आता अंगलट आली आहे का?
अर्थात, आणि त्याच्यामध्ये फार संदेश स्पष्ट दिला पक्षाने काल, कारण त्यांना जेव्हा नोटीस आली तेव्हा ते असं म्हणाले की नोटीस नाही, मला खुलासा मागवलाय. तो त्यांच्या भाषेत खुलासा होता. त्या पक्षप्रवक्त्या होत्या, त्यांची आता उचलबांगडी झाली आणि रुपाली चाकणकर तिथे आल्या, ज्या की राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. आता त्या पक्षाची भूमिका मांडतील. खरं तर कॉन्स्टिट्युशनल पदावरच्या व्यक्तीला असं करता येतं का, हा एक वेगळा विषय आहे. पण अर्थात दिसतंय की रुपाली चाकणकर यांना पक्षानं नव्याने नियुक्ती केलेली आहे त्यांची चाक पक्ष प्रवक्ता म्हणून, आणि म्हणून रुपाली ठोंबरे यांचं जाणं आणि रुपाली चाकणकर यांचं येणं ह्याचा सरळ अर्थ आहे की चाकणकरांच्या पारड्यामध्ये पक्षानं आपलं ओझं टाकलं आणि आता रुपाली ठोंबरे यांना काही आता ह्याच्या बदल्यात आणखी काही नवीन त्यांना कमिटमेंट केली असेल तर ती पक्षाने काही सांगितलेली नाहीये. पण दोन रुपालीतला वाद मात्र पक्षानं आपल्या पातळीवरती मिटवला आहे असं दिसतंय आणि चाकणकरांच्या पारड्यात झुकतं माप आहे. आणखीन एक सागर नाव इंटरेस्टिंग आहे, ते आहे सूरज चव्हाणचं. सूरज चव्हाणच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भातला वाद झाला, आपल्याला कल्पना आहे की सूरज चव्हाणनी जी हाणामारी केली त्याच्यानंतर पक्षाच्या महत्वाच्या पदावरून गच्छंती झाली होती, पुन्हा एंट्री झाली आणि आता तर पक्षप्रवक्तापदी सूरज चव्हाणची नियुक्ती झाली. थोड्याच वेळापूर्वी मी आपल्याच ग्रुपवरती सूरज चव्हाणनी पाठवलेला त्याचा बाईट वन बघितला. म्हणजे पक्षानं स्वतःच्या हिताच्या गोष्टी ज्या त्यांना वाटतात त्या अग्रक्रमानं केल्या, इतरांच्या टीकेकडे फारसं लक्ष दिलेलं नाहीये. आणि म्हणून रुपाली चाकणकर असतील, सूरज चव्हाण असतील, तर ह्या मंडळींचं तिथं येणं हा पक्षांतर्गत एक मोठ्या संदेशाचा भाग आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेलाही त्यांनी योग्य तो संदेश दिला. सागर.
राहुल सर, आमदार अमोल मिटकरी यांची देखील उचलबांगडी केल्याचं पाहायला मिळत आहे.
अर्थात दिसतंय दिसतंय अमोल मिटकरी पण मधल्या काळामध्ये सागर बरेच वादग्रस्त झाले होते. माझी जेवढी माहिती आहे त्याप्रमाणे ही ऑफ रेकॉर्ड चर्चा मी ऐकली होती. अमोल मिटकरींची काही वक्तव्य ही प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना अजिबात आवडली नव्हती आणि त्यानंतर त्यांची काही प्रमाणामध्ये त्यांना विचारणा पण झालेली होती. ते विधान परिषदेचे सदस्य आहेत. मधल्या काळामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं पक्षाच्या वतीनं प्रचार केला त्याची बक्षिसी म्हणून अजित पवारांनी त्यांची नियुक्ती केली होती. आता त्यांचा तोही कार्यकाळ संपत आलेला असावा आणि म्हणून त्यांचं तिथून जाणं एका अर्थाने संदेश त्यांनाही आहे की तुमचं जे मधल्या काळातलं वागणं होतं ते काही पटलेलं नाही, खास करून प्रदेशाध्यक्षांना पटलेलं नाहीये आणि त्याप्रमाणे अमोल मिटकरी तिथं नाहीये. अमोल मिटकरी नसणं, रुपाली ठोंबरे नसणं हे म्हणजे पक्षातल्या धुरीण नेत्यांना जे मान्य नाहीये ते लोक नको आहेत. आणि भलेही सुरज चव्हाण सारखा मनुष्य मधल्या काळात वादग्रस्त झाला, अर्थात त्यात सुरज चव्हाणांची पण काही भूमिका असेल नसेल त्याचा खुलासा त्यांनी पक्षाला केला असेल, पण ते मात्र तिथं राहिलेले आहेत असं दिसतं आहे. अमोल मिटकरी नाहीयेत, रुपाली ठोंबरे नाहीयेत.
बरोबर, नक्कीच राहुल सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.